दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं गाव असणाऱ्या खर्डीमध्ये काल अनेक कामांचं भूमिपूजन उद्घाटनाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना प्रशांत परिचारक यांनी मागील पंधरा वीस वर्षाच्या राजकारणाचा आढावा घेतला. दोन हजार नऊ मध्ये पक्षाने आदेश दिला, विजयसिंह मोहिते पाटील यांना पंढरपूर मतदारसंघात पाठवलं, आपण त्यांचा प्रचार केला, मात्र लोकांना ते आवडलं नाही, त्यांचा पराभव झाला. यानंतर आपणही या निवडणुकीमध्ये आपणही निवडणूक लढवली, त्यातही पराभव झाला. यानंतर त्यांनी आपल्या विधान परिषदेचा आढावा घेतला आणि यानंतर आमदार आवताडे यांना निवडून देण्यासाठी म्हणून पक्षाने आदेश दिला, आपण दोन हजार एकवीस त्यांचाही प्रचार केलेला आहे असं सांगितलं आणि तालुक्यातल्या लोकांना इथला आमदार असावा असं वाटतंय असं प्रशांत परिचारक यांचं म्हणणं होतं. मात्र यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकांमध्ये लोक मत देतात, मात्र विधानसभेला ते मतदान का देत नाहीत आम्हाला हे लक्षात येत नाही. याकरता म्हणून जर तुम्हाला मी नको असेल किंवा आम्ही नको असेल तर थांबलेलं बरं असाही शब्द त्यांनी वापरला. यामुळं येत्या निवडणुकीमध्ये परिचारकांची भूमिका काय आहे हे अद्यापही स्पष्ट होत नाहीये, कारण त्यांनी आपल्या होम ग्राउंडमध्ये, आपल्या गावात, आपलं जे मूळ गाव आहे तिथेच बोलताना आपल्या मनातली खतखत व्यक्त केली आणि थांबलेलं बरं असा शब्दही वापरला आणि दुसरीकडे त्यांनी तालुक्यातला आमदार हवा आहे असं लोकांचं म्हणणं आहे असं सांगत निवडणुकीची तयारी असल्याचं स्पष्ट केलंय. बघा प्रशांत परिचारक काय म्हणाले ते.
शब्दाखातर विधानसभेची उमेदवारी माघारी घेतली. विजयसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी दिली. दुर्दैवानं ते लोकांना आवडलं नाही, लोकांनी पराभव केला. आणि तेव्हापासून म्हणजे दहा पंधरा वर्ष सातत्यानं आपण या ठिकाणी राजकारणामध्ये शब्द पाळण्याची भूमिका घेतली. मी सहा वर्ष विधान परिषदेवरती आमदार झालो. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा पक्षानं सांगितलं की आपण आवताड्यांना आमदार उभा करूया आणि म्हणलं ठीक आहे, पार्टी सांगेल तसं. त्यांना आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला, निवडून आले. लोकांची भावना आहे की तालुक्यातला आमदार झाला पाहिजे, खर्डीची भावना आहे खर्डीतला आमदार पुन्हा आलं पाहिजे. तर निश्चितपणे एकच सांगतो शरदराव, राजकारण करताना मोठ्या मालकाने अतिशय संयमानं राजकारण केलं, अनेक चढउतार बघितले, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल एवढंच मी तुम्हाला सांगतो. पण ती करत असताना आपल्या सगळ्याचे आशीर्वाद पूर्वीसारखे असले पाहिजे.
खरंच म्हणलं तर खरं आहे की ग्रामपंचायतीला मतं पडते, पंचायत समितीला पडते, जिल्हा परिषदेला पडते, विधानसभेला सुद्धा दोन्ही पेंड. आणि त्यामुळे मग कधी कधी वाटतं की जाऊ द्या, लोकांना नको असेल तर आपण थांबावं, काय करायचं, कशा करता आपण तर आडी पडायचं कुठल्या काम करत राहूया, जेवढं शक्य होईल तेवढं काम करायचं. लोकांना ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी लोक म्हणले तर पुढे जायचं, बरोबर आहे. मला वाटलं उपयोग नाही ना, तुम्हाला वाटलं पाहिजे ना. कारण कसं आहे, शेवटी राजकारणी आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती करत असतो. आणि कधी तुम्ही म्हणलं असं कुटुंब आहे, मोठ्या मालकाची एक शिकवण आहे, कोणाचं वाईट चांगलं करता आलं तर करू नको, कोणाचं वाईट तरी करू नको. आणि ती शिकवण आयुष्यभर मालकांनी, शामराव मालकांनी पाळली, ती शिकवण आम्ही पुढे पाळली. शेवटी लोकांच्या भावनाची कधी कधी कदर करावी लागते. म्हणून म्हणलं योग्य वेळी योग्य निर्णय होईल.